नमस्कार, modakmai प्रस्तुत Manasi's Cooking Stories आपलं सहर्ष स्वागत करत आहे. इथे मी आलं, लसूण आणि मिरची याचा ठेचा बनवून घेणार आहे. आता हे मी साईडला ठेवून आपण कढीची तयारी करूया. त्याचं झालं असं की आपण दुपारी बघितलं की मी एक लसूण भात केला होता आणि त्याला भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला. आता मला आज रात्री आणि उद्या म्हणजे आज जागून म पुरणपोळ्या करायच्या आहेत, उद्या सकाळी पहाटे उठून मोदक करायचे आहेत. तर खूप काम असल्यामुळे मी विचार केला भाजी बिजी काही न करता एकच आपण कढी बनवूया. तर कढीमध्ये असं वेगळं काय असं तुम्हाला वाटेल, पण हीच तर खरी गंमत आहे, म्हणून तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता इथे मी दह्याची कढी बनवणार आहे. तर दह्याला डाळीचं पीठ आणि आपण ठेचलेला थोडासा ठेचा हे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं. इथे तेलामध्ये फोडणी करून घ्यायची आहे, तेल किंवा तूप काहीही चालतं. त्यावर थोडे मेथीदाणे, जिरे, मोहरी, हिंग. माझा व्हिडिओ थोडा डिस्टर्ब झाल्यामुळे मी तुम्हाला हे परत दाखवलं की मी काय काय याच्यात टाकलं आहे. आणि थोडासा ठेचा आणि मिरची, कढीपत्ता हे सर्व फोडणीत घालून आपण दही जे तयार करून ठेवलेलं ते घालून घ्यायचं आहे आणि रवीने पुन्हा एकदा घोटून घ्यायचं आहे. तर ह्याला भरपूर कोथिंबीर घालायची आणि जास्त उकळवायची गरज नाही. आणि मातीचं भांडं असल्यामुळे असंही ते आपलं आपण उकळत राहतं, तर लगेचच आपण हे भांडं उतरवून घ्यायचं. आता मी एक साईडला मिनी बटाटा वड्यांची तयारी करणार आहे. माझ्याकडे काल ऑर्डर होती बटाटा वड्यांची, तर त्याचं थोडंसं शा सारण राहिलं होतं, ते मी आता छोटे छोटेसे गोळे करून घेणार आहे आणि त्याचे आपण मिनी वडे करूया. इथे मी डाळीचं पीठ तयार करते, त्यासाठी तिखट, हळद, हिंग, धणे पावडर, मीठ हे सर्व घालून व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं आणि त्यावर पुन्हा एकदा भरपूर कोथिंबीर घालायची. आता एक साईडला मी कढईमध्ये तेल तापत ठेवणार आहे आणि याचे छोटे छोटे असे मिनी वडे तळून घेणार आहे. हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं, कढी आणि वडे. तुम्ही नक्की करून बघा. आणि हो, त्याआधी ना लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आता आपण हे वडे तळून घेऊया आणि मग त्याच्या पुढची प्रोसिजर. तर इथे मी हे गोळे सर्व पिठामध्ये घालून घेते आणि छान क्रिस्पी असे वडे तळून घेणार आहे. हे पहा किती छान दिसत आहेत छोटे छोटे. आता हे वडे आपण पूर्ण तेल गाळून काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या कढीमध्ये घालायचे. जसे लागेल तसेच घालून घ्यायचे, आधीच खूप घालून ठेवायचे नाही. आता मी हे सर्व करणार आहे. एका प्लेटमध्ये मी दोन तीन वडे आणि थोडंसं वरना कढी अशी सर्व केले, पोळी वाढले. तर कशी वाटली आजची डिश सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.